नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. मला एका जणांनी प्रश्न विचारला की कायद्यामध्ये अशी कुठली तरतूद आहे का की किंवा अशी कुठली परिस्थिती आहे का की आपण समोरच्याला जिवंत मारू शकतो आणि त्यानंतर आपल्या शिक्षा सुद्धा होणार नाही? तर हो, अशा सुद्धा तरतुदी कायद्यामध्ये आहेत. जर आपण यापूर्वी कायदे दुरुस्तीच्या पूर्वी जर IPC मध्ये बघितलं तर या संदर्भामध्ये कलम 100 जर बघितली IPCच्या, त्या ठिकाणी तुम्हाला या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचे 7 प्रकार सांगितलेले. परंतु जो आता नवीन BNS आलेला आहे, BNS मध्ये सुद्धा या संदर्भामध्ये तशा तरतुदी ठेवण्यात आलेल्या आहे आणि BNS section 38 मध्ये या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही पुढच्या माणसाला जिवंत मारू शकता, अशा कुठल्या परिस्थिती कायद्यात दिलेल्या आहे, तर त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, BNS कलम 38 नुसार अशा काही परिस्थिती आहे ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही समोरच्या माणसाला जिवंत मारू शकता. हा तुम्हाला अधिकार मिळतो, राईट टू प्रायव्हेट डिफेन्सचा हा तुमचा अधिकार आहे. तुम्हाला तुमच्या शरीराचं संरक्षण करण्याचा अधिकार या कलमानुसार दिलेला असतो. त्याला विशिष्ट परिस्थितीमध्येच हा तुम्हाला अधिकार मिळतो. याच्यामध्ये अशा 7 कंडिशन दिलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही समोरच्या माणसाला जिवंत मारलं तरीही तुम्हाला शिक्षा होत नाही. तर बघा, पहिली गोष्ट आहे, जर समोरचा माणूस तुम्हाला जिवंत मारणार आहे, जर अशी जर तुम्हाला भीती असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वसंरक्षणासाठी समोरच्या माणसाला जिवंत मारू शकता. त्याच्यामध्ये दुसरी कंडिशन आहे बघा, जर समोरचा माणूस हा जर तुम्हाला गंभीर दुखापत करणार आहे, ग्रीवियस हर्ट करणार आहे, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही समोरच्या माणसाला जिवंत मारू शकता. त्याच्यानंतर तिसरी कंडिशन आहे बघा, जर एखादा माणूस एखाद्या महिलेवरती रेप करण्याचा प्रयत्न करीत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या महिलेला समोरच्या माणसाला जिवंत मारण्याचा अधिकार मिळतो. त्याच्यानंतर बघा, चौथी कंडिशन अशी आहे, याच्यामध्ये अननॅचरल लस्ट म्हणजे या ठिकाणी ज्या पद्धतीनं महिलांसोबत रेप होतो त्या पद्धतीनं अननॅचरल अनैसर्गिक कृत्य जर कोणी करत असेल एखाद्या माणसासोबत, एक माणूस दुसऱ्या माणसासोबत फिजिकली अनैसर्गिक कृत्य करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या माणसाला समोरच्या माणसाला जिवंत मारण्याचा अधिकार त्याला मिळतो. त्याच्यानंतर बघा, पाचवी कंडिशन आहे की जर तुमचं कोणी किडनॅप करत असेल, तुम्हाला जर कोणी जर ॲबडक्शन करीत असेल किंवा तुमचं अपहरण करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला समोरच्या माणसाला जिवंत मारण्याचा अधिकार या कलमानुसार मिळतो. त्याच्यानंतर बघा, सहावी कंडिशन आहे, सहावी जी कंडिशन आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की त्या माणसाना मला डांबून ठेवण्याच्या उद्देशानं कुठं हा माणूस मला नेणार आहे आणि डांबून ठेवणार आहे, त्याच्यानंतर परत मला इकडे येऊ दिलं जाणार नाही किंवा लोकांमध्ये जाऊ दिलं जाणार नाही, अशा जर परिस्थितीमध्ये जर असेल आणि असा जर विश्वास त्या डांबून ठेवणाऱ्या माणसाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तो माणूस डांबून ठेवणाऱ्या माणसाला, जो माणूस डांबून ठेवणार आहे त्याला जिवंत मारण्याचा अधिकार ठेवतो. अशा पद्धतीनं तुम्ही समोरच्या माणसाला जिवंत मारल्याच्या नंतर सुद्धा तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं कारवाई होत नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. याला प्रायव्हेट डिफेन्स ऑफ बॉडी म्हणजे तुमच्या शरीराचा संरक्षण करण्याचा अधिकार हा प्रत्येक माणसाला आहे. त्याच धर्तीवरती हा सेल्फ डिफेन्सचा राईट कायद्यामध्ये सुद्धा टाकलेला आहे. त्याच्यानंतर बघा, एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी. पूर्वीच्या काळी चित्रपटामध्ये काय दाखवलं जायचं, पूर्वीच्या काळी चित्रपट बघितले तुम्ही तर चित्रपटाच्या शेवटी काय व्हायचं, हिरो आणि विलन यांची फाईट व्हायची आणि व्हिलनला फायटिंग झाल्याच्या नंतर व्हिलनला जर हिरोने मारल्यानंतर विलन असा पडलेला असायचा, जमिनीवर पडलेला असायचा, त्याच्या बाजूला चाकू म्हणा किंवा बंदूक म्हणा, बंदूक त्याच्या बाजूला पडलेली असायची आणि त्या अवस्थेमध्ये तो विलन बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. हिरो त्याला मारल्यानंतर असा समोर चाललेला असतो. अशा परिस्थितीमध्ये त्या व्हिलनला, त्या डाकूला जाग येते. तो डाकू बाजूला पडलेली पिस्तूल उचलतो आणि हिरोकडं गोळी मारण्याच्या उद्देशानं ती पिस्तूल उचलतो आणि गोळी मारायची लगेच त्याच क्षणाला हिरोला कळतं आणि हिरो त्याला त्या ठिकाणी गोळी मारून ठार मारून टाकतो. याच पद्धतीला राईट टू सेल्फ डिफेन्स मानण्यात आलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की त्या पिक्चरमध्ये त्या हिरोला कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. त्याचं कारणच ते दिलेलं आहे की जर तुम्ही एखाद्या माणसाला सेल्फ डिफेन्समध्ये तुमच्या स्वसंरक्षणाच्या अधिकारार्थ मारलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कायदेशीर शिक्षा होत नाही. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीनं जर एखाद्या माणसाला जर सेल्फ डिफेन्समध्ये मारलं, ह्याच्यानंतर तुम्हाला कोर्टमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला सिद्ध कराव्या लागतील की मी हा जो काही मर्डर केलेला आहे, जे काही मी मारलेलं आहे ते मी माझ्या स्वसंरक्षणाच्या साठी त्याला मारलेलं आहे, हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. त्या ठिकाणी ही संपूर्ण जबाबदारी तुमच्यावरती राहील. जर तुम्ही हे जर त्या ठिकाणी सिद्ध करू शकले नाही तर तुम्हाला सुद्धा बाकीच्या आरोपीप्रमाणेच मर्डरच्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला शिक्षा दिली जाईल. त्याच्यामुळं ह्या गोष्टी करताना अवश्य विचार करा. अशा पद्धतीमध्ये तुम्ही तुमच्या स्वसंरक्षणार्थ एखाद्या व्यक्तीला जिवंत मारू शकता, परंतु त्याला ह्या कंडिशन फुलफिल झाल्या पाहिजे. धन्यवाद.